घेण्यासाठी पंख उघडून आनंदाने गाणे म्हणत, फुलांचा वास घेत, डोलणारी शेती, वाहणारा वारा हे सर्व पाहायचे आहे. हे गाणे सादर करीत आहेत शिशु जुई वर्गाची मुले, शिशु जुई वर्गाची मुले.
पंख उघडा घ्या भरारी हो, पंख उघडा घ्या भरारी हो, आनंदाच्या गाऊल फेरी, आनंदाच्या गाऊल फेरी. पंख उघडा घ्या भरारी हो, पंख उघडा. आता सारीच दारी, फुलीच आता सारीच दारी, आलो कुठे जिथे चंद्र तारे, आलो कुठे जिथे चंद्र तारे, ऊनही नसते इथल्या दुपारी, ऊनही नसते इथल्या दुपारी, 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 दुपारी. पंख उघडा घ्या भरारी हो, पंख उघडा घ्या भरारी हो, आनंदाच्या गाऊल फेरी, आनंदाच्या गाऊल फेरी. पंख उघडा घ्या भरारी हो, पंख उघडा. सांगितले ते एका फुलाने, सांगितले ते एका फुलाने, वाऱ्यास शिकवू तेच गोड गाणे, वाऱ्यास शिकवू तेच गोड गाणे. शेते पाहू डौलात डोलणारे, शेते पाहू डौलात डोलणारे, आहा आहा आहा, ओ ओ ओ.
पंख उघडा घ्या भरारी हो, पंख उघडा घ्या भरारी हो, आनंदाच्या गाऊल फेरी, आनंदाच्या गाऊल फेरी. पंख उघडा घ्या भरारी हो, पंख उघडा. तीच शाळा दूर का भासते, तेच घर का छोटेच वाटते. तीच शाळा दूर का भासते, तेच घर का छोटेच वाटते. जग हे कळले नभाच्या किनारी, जग हे कळले नभाच्या किनारी, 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 किनारी. पंख उघडा घ्या भरारी हो, पंख उघडा घ्या भरारी हो, आनंदाच्या गाऊल फेरी, आनंदाच्या गाऊल फेरी. पंख उघडा घ्या भरारी हो, पंख उघडा.
सर्व मुलांनी छान गाणं केलं, पण काही काही मुलं उभाच राहिले. परी फुलपाखर का बरं उभा राहिले? हसणे जाकी झालं गाणं. काय काय मुलं आजी आजोबा आई बाबा यांना बघून रडायला लाग- यायला लागलं, त्यांना नाचूच वाटे ना.
आजच्या या कार्यक्रमासाठी स्नेहसंमेलनाचं आजचं हे आपल्या नव्या रंगमंचावरचं पहिलं पुष्प हे उत्कर्ष पूर्व प्राथमिकचे बालचमू हे करत आहेत. या बालगोपाळांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी Matabalak Utkarsha Pratishthan संस्थेच्या अध्यक्षा माननीय संजीवनीताई केळकर या उपस्थित आहेत. त्यांचं विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक स्वागत. Matabalak Utkarsha Pratishthan संचलित उत्कर्ष.